नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे ओल्या खोबऱ्याची चटणी. त्यासाठी ओलं खोबरं कापून किंवा किसून घ्यायचं. त्यानंतर कापलेलं खोबरं एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं. त्यात भाजलेले फुटाणे, भाजलेले शेंगदाणे, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कडीपत्ता, कोथिंबीर, चवीनुसार मीठ व पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तयार झालेलं मिश्रण भांड्यात काढून घ्यायचं व फोडणी देऊन घ्यायची. त्यासाठी लहान कढईमध्ये थोडे तेल गरम करून त्यात कडीपत्ता, मोहरी, जिरे, काश्मीरी लाल मिरची, उडीद डाळ व हिंग घालून फोडणी तयार करून घ्यायची. तयार फोडणी चटणीत घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मस्त चटपटीत अशी खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. ही चटणी इडली, डोसा, उत्तप्पासोबत आपण सर्व करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.